कशा मित्रांनो, मजेत ना? मजेत. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. म्हणजे आज जातोय सुराकडे, तर आज सुट्टी दिली सर्वांनाच, तर बोललो जाऊया सड्यावरती जाऊया आणि बघूया काय काय रोवणं बिवणं आता झाडायला लागलेत. तर जाऊया, दाखवतो तुम्हाला भेटली तर. तर चला आज जाऊया सड्यावरती. ए वांडू चल हडो. ए हे दोन बारक्या पाड्या आहेत आणि हे ते दोन आपल्या जोताचे बैल. व्यसन काढून फायदा नाही, व्यसन तशीच ठेवलेली आहे. नंतर पुढल्या वर्षी कोण एवढा नंतर अजून नंतर एकदम ताट बैल होती. आणि आता हिरवा पाळावर हिरवा चारा. हा चल चल चला वर चला, वाजले चल चले तबक गेला टुनटुन्या. कालू कालू मग होता आधी बारका होता, तांबडा होता, आता काळा झाला कसा काय माहित. आणि पाऊस भरपूर पडतोय. चले तर मित्रांनो आता पोहोचलोय सड्यावरती. सड्यावरती आलो आणि थोडा पाऊस कमी झालाय. काय विषय म्हणजे पाऊस असला ना की एका जागेवर थांबत नाही, म्हणजे असे आरामात चरत नाही बैल, मग पुढं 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 असं चालत राहत. जाऊया दाखवतो आधी कातलावर नाही हा, मला येत नाही पाणी असेल कातलावरती बघूया चरायला चरायला जातोय पाऊस वाटतं आता, मी जाऊन देत. बुडस आहे माझ्या मगल्या पाणी बघा एका साईडून आलं, त्या साईडून खाली येऊ आपण. आधी यांना चरू देत आपण, एक रोवणी नाही ती बघून ये. पाऊस जा बाबा, छत्री उघडायला लागते. रेनकोट घालून छत्री आणली, बोलो काल गारटलोय आज पण गारटायला नको. काल भांबेड्यात गेलो होतो ना, येईल व्हिडिओ येईल, आली असेल ती यायच्या आधी. हो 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 सुंदर सुंदर चाटून आले. हो पांडू, हो हो पांडू, हो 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 हो. ए राजू खेळायला बघतो त्यांच्यासोबत. हो हो मंगल्या, हो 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 हो. थांबू देत, कॅमेऱ्याची वाटत लागली. कॅमेऱ्यामध्ये ना मित्रांनो बाष्पीभवन झाले ते एक तरी. अरे वा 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 मित्रांनो, काम झालं आपलं. हे बघा कॅमेरा फालतूगिरी केलं ना, आता बैल फक्त थांबू दे.
दाखवतो थांबा, काम झालेलं आहे आपल्या पच्चीस, काम पच्चीस. मित्रांनो ही बघा, ही आहे रोवणाची कळी. मित्रांनो नीट दिसणार नाही, कॅमेराने जरा धोका दिला ना मला, ते दिसते तुम्हाला. हे बघा, ही एक कळी आहे ना, ही इथे काय, इथे काय, इथे काय, इथे कुठेतरी असणार खाली खाली. ह्या काढूया बघा, एक काढून दाखवतो तुम्हाला. ही बघा म्हणतात कळी, ही एक कळी. ए थांब राजू, आज सकाळी कोण आला ना वाटतं इथं गाय गायमध्ये. इथं कमाल आहे, इथं भेटणं म्हणजे कमाल आहे. कारण ही अरे रे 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 रे, कारण ही आहे ना वरती सडा चढल्या चढल्या रोवण आहे. शिट यार, कॅमेरा फालतूगिरी केला ना म्हणून. शिट, तो कॅमेरा मूड घालवला ना. माझा जुना मोबाईल आणतो तरी चाललं असतं. शिट, ही बघ कशी कळी आहे ती. मोबाईल चला फालतू झाला सर, राग येतो ना. काहीतरी सोल्युशन बघायला ना तुझा. मच्छर पण सोडायला लागले. ही बघा कळी. मित्रांनो चार कळ्या भेटलेत. ही एवढी एकदम एवढ्या कळ्या असतात दोन, ह्या दोन मस्त आल्या पहिल्या, नंतर या दोन तुटल्या. म्हणजे जास्त वेळ टाइमपास करत राहायचं त्या ठिकाणी, जेवढं भेटेल तेवढं घेऊन यायचं कप्पल. तर चला आता बघूया, अजून पुढे भरपूर आहेत. मित्रांनो आता मस्त जरा पाऊस बारीक बारीक पडतोय, मस्तपैकी चरतायत जरा एकदम पद्धतशीर. वरच्या साईडून ती वाट जाते आपली बावलीत. इकडे दोघं जण आहेत, ह्या दोघांची जोडी असते आणि त्या दोघांची जोडी असते, काला पांढरा. आणि हे दोघं असं मंगल्या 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 आहे तिकडं, चरतायत, चरू देत. आपण पण कुठंतरी दगडी बसून रोवून बघून यायचं. चरतायत तो पण, पण गेली असं भेटणार नाही आज, आली हरवली ते.
तर मित्रांनो थोडा पाऊस लागतोय ना, बैल राहिले त्या साईडला आणि मी आलो तिकडून फिरून वरतून इकडे मधी व्हायला आहे. आता हे जाताच कुठं, हा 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 गार लागलं पाणी. आणि ह्या वालाला पाणी बघ इथे सड्यावरल्या, सड्यावर वाहतोय नुसता वाल भरून. मी काय म्हणतो, जातो आता वरती जायला बघतो, त्याशिवाय ना पाऊस काही कमी होणार नाही. तेव्हा आलोय पलीकडं, सरतायत सडा वरती, मी खाली झालो इकडं त्या साईडने, त्या साईडून आलो तिकडं वालीतून. असं उपलाटीचं पाणी पण आलंय आणि पाऊस पण थांबतच नाही. तर बघूया आता किती वेळ राहतात ते. इकडे तिकडे फिरायला लागलं की समजून जाय. चला ए वरती चल, ए पांडू. कुत्र्याचे झाले कोलंबी. ते भयानक वाटत, दानकट नाही. आम नाही डरते बाय, काय बोलते होय, हाय काय नाही काय. घाबरला तो संपला. चला आता बाई, ए वरती वरती ए वरती ए पांडू या, ए वरती या या या, ए मागे पाण्यात कुठं जातोस? वरती वाट नाही, बघून आला तो. तिकडे वाट नसेल ए, तिथं गेला असता तर चालला असता. थांब जाणे वरती जाऊन दे. ओ मला पण त्या बिलातनच जायला लागणार. ए अवकाश अवकाश बाबा, हा जरा लोट्या आलो आता बाहेर हळून. हबो कसला पाणी आला आता, हवूर हवूर वरनं सर्व, हो हो वरनं सर्व सड्यावरनं येते ना. हो चारच राहिले, सात गुरं होती. दोन म्हातारे, एक म्हातारा बैल होता आणि एक गाय होती म्हातारी. ते काय म्हातारे झाले मला संपला विषय. हे दो ते तिथं तिकडं आहे ना बारका काळ्या, तिचा पाडा आहे तो. हो पाणी घातलाय का? येस, म्हणून आज शाळेला सुट्टी झाली नाही, कॉलेज विलेजला. पोरं ऐकणार आहे आता, जातील कुठेतरी जवळच जातील आता खेळायला. ए इकडे पाणी आहे, पाण्यात काय चालणार तू? ए तिकडे नको जा पांडू, जाऊन दे का तिकडे? तिकडे काय नाही, बघून आलो मी, जाऊन तिथे कसा मजा करतोय तू. ए याला पाण्यात नाही धावत राजू.
मजा आहे. घरी जाऊन गारटेल, गप बसेल घरात येऊन. ए भोकू नको, एन्जॉय एन्जॉय मजा करतोय. गारटेल तेव्हा समजेल. अरे ए भोकायचा नाही, भोकायचा नाही, मारीन. घाबरतो या वाडाच आहे. मंगल्या ये ये, काय कुठं राहिला आता? अरे ए ये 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 ये. वरती आला तो खाली, जंगलात बाहेर आलाय. येईल तो, राहून दे, किती बोलत राहायचा. तर मित्रांनो गुरं लावले तिकडे बाऊल एक कंपाऊंड आहे आणि आलो बोलो रोवणीन पुढे बघायला येऊया. बघतो तो काय राव ना, हे कळ्यात पूर्ण आणि ह्याच कळ्या खायला आहे ना नाद तुला लागतात. त्याला काढूया आता. इथे किती आहे? एक दोन तीन चार आहे. चार पाचवी पण कुठेतरी भेटते आणि एकाच जागेवर भरपूर असतात. एकदा खतलं ना की भेटत जाते. तर अधिक खतूया. चला, पाऊस काय थांबायचा म्हणत नाही. माती बघ कशी असते ते, बघ खाली आहे बघा. एकदा खतलं ना की भेटत जातात. माती हात लागला की चिकचिक एवढा होतो ना, कुठं दाखवतोय बाबा. अरे यार शिट, कुठली तरी खटली कुठली. मग चौकास खतायला लागतं, माती उडाली साईडला राहा. मी खतून घेतो आधी ना, मग असं पूर्ण अख्ख्याच्या अख्ख्या येतील. तर मित्रांनो हे बघा, एवढ्याच जागेवर एवढी भेटली. अजून छोटे छोटे आहेत पण ते मी हा आता नाही नेले असते ना एवढीशे पण, तर उद्या आहे ना ते कोणतरी दुसरंच घेऊन गेलं असे. बघा रोवणं आणि ही कलीला चव आहे ना, ह्या कलीला चव आहे ना ती नाच तुला. टाक्या रेनकोटमध्ये पाऊस काय थांबत नाही.
तर ही रोवणी होईल म्हणजे आज एवढं झालं ना तर उद्या दोन दिवसात ही धरणार. आणि एवढी मोठी आहे ही, एवढी मोठी इथं भेटली थोडीशी. तर आता जास्त वेळ न घेता आपण जाऊया, आपली गुरं आहेत तिथे जाऊया. वरच्या साईडून, वरच्या साईडला एक रोवणी नाही बरोबर, त्याच्या दोन कळ्या भेटल्या भेटल्या. चला जाऊया आधी. मित्रांनो आता जाऊया, कारण त्यांचे पोटं भरलेले आहेत आणि जांबी हे करायला बघतात, उकण्या बघतात एकदम. आता पोटं बिटं भरले आहेत ना, मग सुस्तावले आहेत, मजा करायला बघतो उड्या मार. मग त्याच्यापेक्षा घरीच घेऊन जाऊया. जाम पण मोडाय नको, पोट भरून वेळेवर घरी जाऊ. दोन वाजले आता, तर जाऊया. ए चल खाली मांडो. हा बघ भोगतं बघ केवढे वारुलातलं. आणि त्या वारुला वरची जांब होती ना बघ, इथं कोणतरी इस्काना काढला नाही, मांगल्या मांगल्याचीच कामं असतील, नशीब जाम नव्हती इथे. हे काय आहे बघ, वाट लावून टाकणार मामा उद्या शिवा खाली. <laughs> चला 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 घरी चला, घरी चला. पोटपूजा झाली आहे, पण आता डबल किती चरतील ना सांगू शकत. दिवसभर ठेवलं तरी चरतील, पण आपला पण पोटाचा बघायला लागतं ना हो, काय करणार. <laughs> बाबू पडलो आता. तर मित्रांनो दोन वाजले, तर जाऊया घरी. तर व्हिडिओ आवडले नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.